हाय हॅलो सर्वांना. तर आपण आज आहे ना बटाटा बनवूया, सुक्का बटाटा. तर मी इथं सहा बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचे असे कापून कापून घेते मी, कारण पटकन शिजला जातो बटाटा. इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकूया थोडंसं. मिठाने बटाटा पटकन शिजतो. तर गरम पाण्यामध्ये बटाटा घालून घेऊयात. ताट झाकून घेतलं आणि तोपर्यंत आपण इकडं तुरीची डाळ शिजत घालूयात. आपल्याला वरण बनवायचं आहे, तर इकडं डाळ शिजत घालूया आपण. त्याच्यात मीठ घालून घेतलं. आता डाळीमध्ये एक टमाटर टाकून घेते मी. कढीपत्ता पण टाकते मी आता त्याच्यामध्ये. हे सगळं मिक्स करून याचं झाकण लावून घेऊयात आपण आता. तोपर्यंत दूध गरम करायला ठेवते मी. इकडे बटाटा तयार झालेला आहे शिजून. तर बघा शिजलाय बटाटा खूप छान. बटाट्यांची साल काढून घेऊयात. डाळ पण तयार झालेली आहे, छान शिजलेली आहे डाळ पण. आता वरण करण्यासाठी पातेलं ठेवलंय मी, त्याच्यामध्ये तीन चम्मच तेल टाकून घेतलं. मोहरी, जिरे आणि कढीपत्ता, लसूण याची फोडणी देऊयात आपण छान अशी डाळीला. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. थोडीशी कोथिंबीर टाकली, कारण माझ्याकडे थोडीच कोथिंबीर होती. तर आपलं वरण पण खूप छान तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इकडे बटाटा बारीक करून घेते मी आता. तर बटाटा करण्यासाठी मी दोन कांदे आणि एक मोठा टोमॅटो कापून घेतला.
लसूण आणि कढीपत्ता पण. दोन चम्मच तेल टाकले मी. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता आणि कांदा हे सगळं मिक्स करून आता छान असं परतून घेऊया कांदा लाल होईपर्यंत. त्याच्यामध्ये टमॅटो पण टाकलेला आहे मी आता. चवीनुसार मीठ टाकूया. हे सगळं मिक्स करून घेतलं. आता मसाले टाकूया. धना पावडर धना पावडर टाकलेली, हळद पावडर आणि लाल मिरची पावडर आहे. हे सगळं आता मिक्स करते मी. छान असं मिक्स झालं आहे. त्याच्यामध्ये बटाटा टाकूयात आता. छान असं आता परतून घेऊया आपण बटाटा. थोडीशी कोथिंबीर, एक दोन ते तीन मिनटं मी ताट झाकून घेते. वाफ देऊयात आपण त्याला. तर बटाटा पण खूप छान बनलेला आहे बघा. पाहू शकता बटाटा पण छान दिसतोय आणि खायला पण छान लागेल.
या जेवायला. तर आपलं जेवण तयार आहे.
तर आपलं जेवणाचं ताट तयार आहे.
साधा आणि सिंपल वरण भात, बटाटा आणि चपाती.
तर या सर्वांनी जेवायला.
तर या सर्वांनी जेवायला.
सर्वांना बाय बाय.
मी पण जेवते आता.